जय जिजाऊ जय शिवराय तर मराठा बांधवान आपल्या गावपैठका चालू राहू द्या सकाळ संध्याकाळ गाव गावपैठका करा त्याच्यात आपले सतत्यानं विचार मांडा की आता पाच तारखेच्या पुढून आपल्याला निवेदन कसं करायचं आहे काय करायचं आहे आता दादानी पाच तारखेचा वेळ दिला आहे पण सरकार फक्त फडणवीस फक्त म्हणल्यात की आम्ही आरक्षणचा विचार करू पण त्याच्यावर ते त्यांची काहीच हालचाल आणखीन पण दिसत नाही त्याच्यामुळे आपल्याला तयारीत राहायचं आहे ज्यावेळेस गाव बेटा कावं त्याला आपली चर्चा होईल त्यावेळेस आप ज्यावेळेस आपण संध्याकाळी जेवणाची वेळ असते त्यावेळेस ते तो विषय काढा की जेणेकरून आपल्या माता माऊल्या असतील आपली लहान मुलं असतील त्यांना पण हा विषय समजू द्या कारण की इतका महत्त्वाचा प्रश्न आहे हा की आपल्याला आरक्षण तर हे घ्यायचे सगळ्याला माहिती झालं पाहिजे की ह्याच्यातली माहिती कशी आहे काय आहे कारण की आपल्याला फक्त अन्यायाला तोंड द्यावं लागायला लागले आणि आपले पण मुलांना आरक्षण घेऊन राज्यात केंद्रात असं पाठवायचं मोठे मोठे अधिकारी बनवायचे असतील तर आपल्याला आरक्षणाची गरज भरपूर आहे त्याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा आणि ही लढाई एकदम जोरात लढून आपल्याला यश आपल्या पदरात पाडून घ्यायचे तर की ही आता झालेली घटना बघा आपल्यावर अन्याय किती होतंय आपण चांगल्या मनानं सगळ्यांचं चांगलं करण्यासाठी करायचा विचार करतोय पण आपल्यावर अन्याय कसा होतोय की बीड जिल्ह्यातले संतोष देशमुख यांच्यावर कसा अन्याय झाला की तिथल्या वॉचमॅनला म्हणजे असं हानमार मार केली धनंजय मुंडे ह्यांचे समर्थक ह्यांचे समर्थक वाल्मिक कराड आ, हे वाल्मेकरट तर त्यांच्याच सहकार्य होते हे सगळे हाताखालचे होते जे हे सहा आरोपी आहेत ती त्यांच्या हाताखालचे होते मग त्यांनी त्यांचे किती म्हणजे त्यांच्या जीवाशी खेळले त्यांचे लायटरनं डोळे जाळण्यात गेले त्यांच्या अंगावर किती वार केले त्यांना इतकं परेशान करून त्यांनी म्हणजे इतके त्यांच्या जीवाशी खेळले की मग ह्या अन्याय आमच्यावर का तर ही अन्याय आता आम्ही सहन करू शकत नाही मग तर मला हे सांगायचं आहे की आपण एकजूट राहायला पाहिजे आणि अन्यायाला आपण ह्या वाचा पडली पाहिजे तर आता जर ह्या दोन दोन तीन दिवसात त्यांनी पोलिसांनी सांगितले की दोन तीन दिवसात आम्ही आरोपी सगळे ताब्यात घेऊ म्हणून जर ते आरोपी जर नाही ते ताब्यात घेतले तर आपल्याला तिथं त्यांना धीर देण्यासाठी किंवा आपल्याला न्याय पाहिजे ह्याच्यासाठी आपण तिथं जमा व्हायचं आहे आणि आपल्याला न्याय हा घ्यायचा आहे तर जो ती संतोष देशमुख हे मुंगीच्या मुंगीचा देखील त्यांनी कधी पाय पडला पडू नये असा ह्याचा विचार केलेला गोरगरिबाचा कल्याण करणार आहे गोरगरीबाच्या गळ्यातला ताईक बनलेला बिचारा तो माणूस सगळ्याच्या कामावर पडणारा त्याच्यावर असा अन्याय होतोय की प्रत्येक आरक्षणाच्या ह्याच्यात चा जिथं दादाची सभा असेल तिथं त्यांनी सहभागी घेत त्यांनी भरपूर त्यांचं योगदान आहे की जिथं सभा असेल किंवा जिथं आपलं ही आरक्षणाबद्दल काही असेल तिथं भरपूर त्यांचा सपोर्ट होता मग असा करता धाडसवान जर आपला मावळा जर त्यांनी गमावला आणि त्यांची हत्या अशी एवढी हे न केली की त्यांचा त्याच्यात गुन्हा तरी काय होता गुन्हा काहीच नव्हता तरीसुद्धा त्यांची तशी हत्या करण्यात आली तर पैशाच्या पुढी सत्याला सुद्धा गपचू बसावं लागतं ही ह्याच्यातून कळतंय तर माझ्या बांधवांना माझी एवढीच विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य करायचं जसं की बिग बॉसमधला सूरज चव्हाण आहे त्यांना अजित पवारांनी जाऊन म्हणजे त्यांना भेट घेतली त्यांची भेट घेतली त्यांचं कौतुक केलं त्याचा अभिमान आम्हाला पण आहे पण आज आमच्यावर अशी वेळ आलेली आहे मग तिन्ही मंत्रापैकी एक जणाचं तरी ह्याच्याबद्दल काय बोलणं आलंय का अगर काहीतरी त्यांना धीर देण्यासाठी काय बोलले का ती की आम्ही हे करू किंवा ते करू मग अख्या महाराष्ट्रात वाऱ्यासारखी ही पसरली बातमी मग त्यांना एवढी माहिती झाली नसेल का मग आमचे मायबाप सरकार म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलं आणि तुमचं दुर्लक्ष असं का तर धनंजय मुंडेचे समर्थक ही वाल्मिक कराड आणि त्यांना सपोट फडणवीसांचा आहे धनंजय मुंड्यांना मग ह्यांचे म्हणजे एका चढीत हे अशा हातवरी आहेत आणि आम्ही गरीब आहोत आम्हाला आमच्या हातवरी जेवढे नाहीत म्हणून आमच्याकडे तुमचा असं दुर्लक्ष आहे का आमच्या एवढ्या एवढा अन्याय का तर ही अन्याय होय लागला ही आपल्या लक्षात यायला पाहिजे आपण एकजुटीची ताकद दाखवली पाहिजे आणि आपल्या आपण हा न्याय मागून घेतलाच पाहिजे त्याच्यामुळे एकजूट व्हा जर नाही त्यांना न्याय मिळाला तर आपल्याला दोन ते तीन दिवसात तिथं सगळ्यांनी एकजुटीनं जमा व्हायचाय आणि आपल्या ताकद लावून आपल्याला ती न्याय मागूनच घ्यायचा आहे आणि त्यांना आपल्याला धीर आहे दे देशमुख कुटुंबांना